ठेकेदार असे पळून जात असतील आणि तुम्ही एकीकडं पत्रकार परिषदा घेऊन सांगताय का माझा विकास कामाला विरोध आहे. मी कुठल्या विकास कामाला विरोध केला आहे ते सांगा. मी कुठल्या विकास कामाच्या क्वालिटीवर विरोध केला आहे? मी कुठल्याही विकास कामाच्या क्वालिटीवर अजून विरोध केला नाही. माझं फक्त म्हणणं होतं, बल्क टेंडर का केलं? मुदत संपल्यानंतर त्यांना 10% दंड का नाही केला? कारण आज माझ्या मंचरचे अनेक गाळ्यावाले रस्त्यावर आहेत, जे नगरपंचायतचे 2-2 हजार भाडं भरून जर व्यवसाय करू शकत होते, त्यांना आज दुसरीकडं खाजगी जागेत 20-20, 10-10 हजार रुपये भरून त्यांना व्यवसाय करायला लागतो आहे. तसेच जर तुम्ही बघितलं, आपल्या बाजारतळालगतचे गाळ्यावाले होते, त्यांना तर म्हणले 3 महिन्यात तुम्हाला गाळे देतो. मी तो प्रश्न सुटण्यासाठी म्हणजे पक्ष बाजूला ठेवून मी स्वतः नामदार वळसे पाटील साहेबांकडे गेलो, साहेबांच्या सगळ्यांबरोबर गेलो, त्यांच्या कानावर घातलं. साहेब म्हणले तुम्ही मंचरकर बसा आणि हे करा. शिवनी आम्हाला उत्तर दिलं, मी 3 महिन्यात त्या लोकांना गाळे देतो. आज किती दिवस झालेत त्या लोकांना गाळे नाही. बरं, यांचं डोक्यात गाळे देणं नाही, पहिलं तिथं शेड बांधा, आलेला निधी खर्च करा, आपली टक्केवारी काढून घ्या आणि लवकरात लवकर आपला बोरी बिस्तारा इथून भरायचा आणि दुसऱ्या कुठल्या तरी गाव लुटायला बघायचं. पण हे जे काय मंचरचे जे स्वयंघोषित पुढारी आहेत किंवा जे भविष्यात नगरपंचायत, आताही नगरपंचायत तेच चालवतात आणि नगरपंचायत चालवायचं स्वप्न बघतात, त्यांना माझी विनंती, अरे हे लुटून जातील, पण तुम्हीसुद्धा या याच्यात थोड्याफार तुकड्यासाठी भाग घेता आणि त्यांना मदत करता. आज तुम्ही बघा ना, साधी साधी घरं नोंदवायला सुद्धा 2-2, 3-3 लाख रुपये जर सर्वसामान्यांना द्यायला लागत असतील तर एवढ्यासाठी नगरपंचायत केली नव्हती का आमच्याच मंचरकरांच्या खिशावर डल्ला पडावा आणि ह्या सगळ्यांची घरं भरावीत. आता ही जी मी तुम्हाला दोन्ही कामं सांगितलीत, एक होतं 9 कोटीचं टोटल, एक होतं 11 कोटीचं, याच्यातच कमीत कमी 6 ते 7 कोटी रुपये राजकीय पुढाऱ्यांनी खालेत. तर 110 कोटी रुपयामध्ये किती खालेत याचा हिशोब आणि तुम्ही कुणालाही विचारा. आणि ही कामं काय करतात, घ्यायचं बीबी मोरेच्या नावाने, बीबी मोरेनी दुसऱ्याला द्यायचं. आणि गावातली जी इंजिनियर मुलं आहेत ज्यांचा रोजगार बुडाला आहे ती मुलं खरं तर यापासून वंचित राहिली. मध्यंतरी यांनी टेंडरसुद्धा केली, सेपरेट सेपरेट, हे बघा, सेपरेट सेपरेट टेंडर केली, सगळे सेपरेट टेंडर केली. पण जर समजा एक 10 जणांनी भरलं तर 10 जणांकडून मग टक्केवारी कशी गोळा करायची? आणि गावची पोरं आज ना उद्या कुठं ना कुठं तरी सांगणार का फलाण्यांनी 10 रुपये घेतले, बिस्तान्यांनी 10 रुपये घेतले. मग त्याला कुठंतरी बगल देण्यासाठी ही टेंडर रद्द केली, केलेली टेंडर रद्द केली, कुठलंही कारण न देता केलेली टेंडर रद्द केली आणि पुन्हा याची बल्क टेंडर केली. कारण जे काय आहे जे काय 10% घ्यायचे ते एकत्र घ्यायचे. प्लस आता शासनाने निधी जर आपल्याला 6 कोटी रुपये दिला एखाद्या विषयासाठी, का बाबा नाट्यगृह बांधायसाठी 6 कोटी रुपये शासनाने पहिले दिले, यांनी ॲक्च्युअल निविदा किती कोटीची करायला पाहिजे होती? 5.5 पार 6 कोटीपर्यंत करायची होती. यांनी निविदा केली, हे बघा इथं समोरच आहे माझ्या, 6 कोटी 15 लाखची निविदा केली. बरं, कलेक्टर ऑफिसला यांनी लिहून दिलं आहे, ज्या राजेश देशमुख साहेबांची सही आहे इथं, का मी ह्या जे वरील जे रक्कम आहे याची राजेश देशमुख साहेबांना यांनी स्पष्ट लिहून दिलं आहे का जे वरील रक्कम आहे 15 लाख ही आम्ही नगरपंचायतच्या टॅक्समधून भरू, आणि त्यांनी तसं लेखी लिहून घेतलेलं आहे. म्हणजे आणि मला सांगा ना, जर 6 कोटी रुपये निधी आला तर 15 लाख मग कोणाच्या खिशात घातली यांनी? आणि बरंच ठीक आहे, मान्य केलं असतं 6 कोटी रुपये जर हे काम पूर्ण होणार असेल, हे काम 15 कोटीचं आहे, मग तुम्ही 6 कोटी 15 लाखाची निविदा केलीच कशी? म्हणजे हा 15 लाखाचा शुद्ध भ्रष्टाचार आहे. प्लस तुम्ही 0.0मध्येच निविदा, सगळ्या निविदा आतापर्यंत झालेलं प्रत्येक मंचर नगरपंचायतचं टेंडर 110 कोटी रुपयाचं प्रत्येक टेंडर 0.0%नी दिलं आहे, म्हणजे 1 रुपयासुद्धा कमीनी दिलं नाही. आणि तुम्ही तालुक्यातल्या बारकाल्या ग्रामपंचायतची कामं बघा, एक 5%, 10%, 15%, 20% बिलोनी जातात. आमच्या इथं महात्मा गांधी विद्यालयाचं काम झालं आहे, 27% बिलोनी काम गेलं. मग जर ही अशी कामं जर बिलोनी जात होऊन ते पैसे वाचतात कोणाचे? सर्वसामान्याच्या खिशातलेच वाचतात. म्हणजे जर हे जर दिवसा ढवळ्या दरोडा टाकीत असतील आणि बरं कामंसुद्धा त्यांनी अशी कुठली पण सुचवलेत का जी काही काही कामं खरंच गरजेची नव्हती. माझं अजून दुसरं म्हणजे एक असं म्हणणं होतं का यांनी आता.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.